नमस्कार, VTK YOGA ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. आजचा विषय आहे कपालभाती. कपालभाती ही तुम्ही ऐकून असाल, पण ही कपालभाती ही तीन प्रकारे करता येते. तीन प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हे तिन्ही प्रकार जर तुम्ही रोज केलेत तर तुम्हाला आयुष्यात कधीही बीपीची गोळी घ्यावी लागणार नाही. तुमचा हृदय 100% ओके राहील, ऑक्सिजनचे लेवलसुद्धा व्यवस्थित राहील, तुमचा राग कमी होईल आणि तुमच्या फुफ्फुसाची ताकद इतकी वाढली जाईल, इतकी वाढली जाईल की कोरोना तुमच्या जवळ येणार नाही, TBसारखे आजारसुद्धा जवळपास येणार नाहीत. इतक्यापर्यंत ह्या योगाचा आपणाला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही बीपीचे पेशंट असाल, जर तुम्ही हृदयरोगी पेशंट असाल, तुम्हाला जर बायपास करायला सांगितलेले असेल तर काही दिवसासाठी का होईना पण तुम्ही हा अभ्यास करा. तुम्हाला 6 महिन्यातच तुम्हाला बायपास सर्जरीला बायपास करायची ताकद ह्या आपल्या कपालभातीमध्ये आहे. पण ह्या तिन्ही प्रकारच्या कपालभाती तुम्ही मात्र रोज सकाळी आणि संध्याकाळी करायच्या आहे. तर ह्या तीन प्रकारच्या कपालभातीमध्ये एकदम सुरुवातीची कपालभाती आहे, एक एका नासिकेची कपालभाती. त्याला आपण काही काही योगाच्या अभ्यासात त्याला हटयोग म्हणतात. पण आता हटयोग म्हणजे काय हे बी मी तुम्हाला सांगतो. हटयोग म्हणजे ह आणि ट, ह आणि ट हे चंद्र आणि सूर्य आहेत. तर चंद्र आणि सूर्य हे आकाशातले नाहीत, तर आकाशातले चंद्र सूर्य शोधायचे नाहीत, तर आपल्याला आपल्या शरीरातले चंद्र सूर्य शोधायचे आहेत, चंद्र आणि सूर्य शोधायचे आहेत. तर चंद्र आणि सूर्य म्हणजे आपल्या शरीरातल्या इडा आणि पिंगळा नाडी, इडा नाडी आणि पिंगळा नाडी ह्या दोन नाड्या काय करतात, आपणाला एक नाडी आपल्या शरीरात थंडावा तयार करते, तर एक नाडी आपणाला शरीरात उष्णता तयार करते. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हे की एकेका नासिकेची कपालभाती म्हणजे हटयोग, ते तुम्हाला दाखवतो सुरुवातीला. तर सुरुवातीला काय करायचं आहे, एका एका नासिकेने कपालभाती करायची, ती कशी करायची ती दाखवतो आणि त्याचे डिटेल मी थोड्या वेळाने देतो. तर सुरुवातीला डावी नासिका बंद करायची आणि उजव्या नासिकेने श्वास चालवायचे. सुरुवात करतो. आता हे किती स्ट्रोक करायचे, तर हे स्ट्रोक एक राऊंड 54चा असावा, पण मी सुरुवातीला तुम्हाला समजण्यासाठी किंवा तेवढी आपली कॅपॅसिटी नसते म्हणून मी कमीत कमी एक 15 स्ट्रोक मारले, तेवढेच दुसऱ्या नासिकेने स्ट्रोक मारायचे आहेत, पाहून घ्यायचे. दुसऱ्या नासिका बंद करायची, उजवी नासिका बंद करायची, डावीने श्वास चालवायचे.
आता हे केल्यानंतर काय होतं, उजवी नासिका जर चालली तर आपल्या शरीरात गरमी तयार होते, डावी नासिका चालल्यानंतर आपल्या शरीरात थंडावा तयार होतो. तर आपल्याला दोन्ही नको आहे, शरीरात थंडावाही नको आहे आणि शरीरात उष्णताही नको आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, दोन्हीचं संतुलन साधण्यासाठी आपल्याला ह्या दोन्ही नासिकेचा अभ्यास करायचा आहे. जेवढे स्ट्रोक तुम्ही डाव्या नासिकेने मारचाल तेवढेच स्ट्रोक तुम्ही उजव्या नासिकेने मारायचे, की जेणेकरून आपल्या शरीराचं तापमान हे संतुलित राहील आणि आपलं शरीर वातावरणाशी मिळतं जुळतं राहील. तर मित्रांनो, लगेच पुढचा अभ्यास सांगतो की ज्याचा नाव आहे कपालभातीच, पण दुसऱ्या प्रकारची, तिला घाई घाईची कपालभाती म्हणतात. एकदा मी करून दाखवतो, नंतर तुम्हाला त्याचे विश्लेषण सांगतो. आता ठिकाणी मी काय केले, श्वास अर्धा भरला आणि अर्धा सोडला, अर्धा भरला आणि अर्धा सोडला. आता तुम्ही म्हणसाल हे अर्धाच का भरायला सांगितलं आणि फुल संपूर्ण का भरायला का नाही भरला? तर अर्धा भरल्यानंतर एक बाटलीचं उदाहरण देतो मी तुम्हाला. बाटली जर पाणी फुल भरलं तर बाटली आतून स्वच्छ होणार नाही, पण त्या बाटलीमध्ये जर अर्धच पाणी भरलं तर ती बाटली आपल्याला अतिशय व्यवस्थित आतल्या बाजूनं स्वच्छ होईल. तर हाच प्रयोग आपल्याला काय करायचा आहे, आपलं फुफ्फुस स्वच्छ करायचं आहे. फुफ्फुस एकदा स्वच्छ झालं की आपल्या शरीरात असणाऱ्या फुफ्फुसामध्ये असणाऱ्या विषाणू किंवा इतर पदार्थ जे मिक्सअप झालेले असतात ते बाहेर पडले जातात आणि तसंच आपल्या फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढली जाते, आपल्या ऑक्सिजनची लेवल 99च्या पुढे जाते आणि आपल्या दोन्ही नाड्या ॲक्टिव्ह होतात, इडा आणि पिंगळा ह्या दोन्ही नाड्या ॲक्टिव्ह होतात. आता ह्याचा फायदा अतिशय छान आहे. बायपासला बायपास करायची ताकद ह्या कपालभातीमध्ये आहे. तर ही कपालभाती तुम्ही रोज करायची. त्याच्याबरोबर आपली नेहमीची जी कपालभाती आहे तेही मी सांगतो. तर मित्रांनो पाहून घ्या, सोपं आहे. श्वासाला फक्त धक्का मारून बाहेर काढायचं. तर कसं आहे, ह्या ठिकाणी मी काय केलं, श्वासाला धक्का मारून बाहेर काढला. मी श्वास घेतलेला नाही, तो आलेला ऑटोमॅटिक आलेला श्वास जो आहे त्या श्वासाला मी काय केलं, धक्का मारून बाहेर काढले. ह्यात मला दोन फायदे होतात. एक, फुफ्फुसाची ताकद वाढते. दुसरी गोष्ट, पोटाला धक्का मारल्यामुळं काय होतं, पोटातले अवयव ॲक्टिव्ह होतात, पचनक्रिया सुधारते. अशा पद्धतीने आपणाला पोटाचाही व्यायाम होतो, फुफ्फुसाचा व्यायाम होतो आणि आपलं हृदय आणि फुफ्फुस अतिशय उत्तम राहतं. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला ह्याचाच सिक्वेन्स सांगतो, पाहून घ्या. जर तुम्हाला ते स्ट्रोक 50, एक राऊंड 50चा करायचा असतो, पण तो 50चा राऊंड नाही जमला तर तो 25चा करा, 25चा नाही जमला तर 20चा करा. जसजशी तुमची कॅपॅसिटी वाढेल तसा तसा अभ्यास करत जा. पहिला जो दाखवलेला अभ्यास आहे तो 5 मिनिटाचा करा, दुसरा दाखवलेला अभ्यास आहे तो 5 मिनिटाचा करा आणि तिसरा जो अभ्यास दाखवला आहे तो 5 मिनिटाचा करा. हे तिन्ही एका वेळी जर केले तर तुम्हाला कधीही बायपास करावी लागणार नाही, तुम्हाला हृदयविकार कधीही होणार नाही. तुमचं आज घेतलेला BP, सकाळी घेतलेला BP, संध्याकाळी घेतलेला BP किंवा कधीही तुम्ही BP घ्या, चेक करा डॉक्टरकडून, तुमचा BP हा नॉर्मलच राहील. की जे आता माझं वय 65, तर ह्या 65 वर्षीसुद्धा तुम्ही माझा BP कधीही बघा, अगदी 20 वर्षाच्या मुला इतकं माझा BP सापडेल. भांडण झालं तरी BP तेवढाच राहील, जुलाब राहिलं लागले तरी माझा BP तेवढाच राहणार आहे. म्हणजे एवढी ह्या आपल्या कपालभातीमध्ये ताकद आहे. तर मी एक पुन्हा एकदा छोटासा राऊंड करून दाखवतो, पाहून घ्या. सुरुवातीची कपालभाती एक एका नासिकेची. सुरुवातीला डावी नासिका बंद केली, उजवीने श्वास चाललेले आहेत. आता मी उजवी नासिका बंद करतो, डावीने श्वास चालतील. आता व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी फक्त हे कमीत कमी राऊंड घेतलेले आहेत, पण तुम्ही अभ्यास करताना एक राऊंड 54चा घ्यायचा. एका नासिकेने 54, दुसऱ्या नासिकेने 54, असे 108चे करायचे. आणि आता दुसरा अभ्यास लगेच सांगतो. हा अभ्यास करताना सुद्धा 108चाच करायचा. तुमची कॅपॅसिटी वाढली की तुम्ही कमीत कमी 5 मिनटं करायचं, पण सुरुवातीला तुम्ही 108चाच करायचा. आता तिसरा राऊंड कसा करायचा? असं हा राऊंडसुद्धा 108चाच करायचा. पण तुमची कॅपॅसिटी वाढल्यानं 108पर्यंत थांबायचं नाही, तुम्ही वाढवत राहायचं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना शेअर करा, तुमच्या घरच्या नातेवाईकांना शेअर करा, तुमच्या आईवडिलांना दाखवा, जे बुजुर्ग आहेत त्यांना दाखवा.
हा अभ्यास तुम्ही बसून करू शकता, झोपून करू शकता, कसेही करू शकता, तुम्हाला पाहिजे त्या पोझिशनमध्ये करू शकता. जर डॉक्टरच्या दवाखान्यात गेल्यानंतर तुम्ही बेडवर झोपला असाल तरीसुद्धा करू शकता. पण आता विषय निघालाच पण सांगतो की त्या डॉक्टरच्या बेडवर झोपल्यानंतर त्या डॉक्टरनी तुम्हाला किंवा त्या पेशंटला लावलेल्या ऑक्सिजन लावल्यानंतर त्या पेशंटला विचारा की एका श्वासाची किंमत काय आहे. तर ही साधी फुसफुस नाही, तर जो ज्यांना ऑक्सिजन लावायची गरज असते त्याच माणसाला माहीत असतं की एका श्वासाची किंमत काय असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जरी साधा असला तरी अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या आईवडिलांना, नातेवाईकाकडे शेअर करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.